अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आता आपल्या सर्वांना माहिती आहे की उद्या आहे चतुर्थी, संकष्टी चतुर्थी. आणि आता बघा झाली आहे गुरुपौर्णिमा. पौर्णिमेनंतरची जी चतुर्थी असते ती खूप महत्त्वाची असते. तर ज्या काही माझ्या ताई दादा जे काही चतुर संकष्टी चतुर्थीचा व्रत करतात त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ हा भरपूर महत्त्वाचा आहे. उद्या आहे बघा गुरुवार, तर गुरुवारी परत आपल्या म्हणजे मागच्या गुरुवारी बघा आषाढी एकादशी होती आणि ह्या गुरुवारी आलेला आहे आपला संकष्टी चतुर्थीचा व्रत. तर आपल्याला बघा जेव्हा गुरुवारी अशा गो- काही गोष्टी येतात तो दिवस खूप शुभ असतो. शुभ तर असतोच कोणत्याही प्रकारे, असे दिवस तर शुभ असतात, पण अशा दिवशी केलेले उपाय सुद्धा सफलताकडे आपल्याला घेऊन जातात किंवा यशाकडे आपल्याला घेऊन जातात असं म्हटलं जातं. आता मला सांगा, तुम्हाला किती लोकांना माहिती आहे की आपण चतुर्थीचं व्रत का करतो? असं का म्हटलं जातं की चतुर्थीचं व्रत करावं किंवा कोणत्या गोष्टीसाठी करावं? तर बघा, चतुर्थी हे व्रत जे आहे हे गणपती बाप्पांच बाप्पांना समर्पित आहे. म्हणजे संकष्टी चतुर्थी हे गणपती बाप्पांची पूजा, गणेशाची पूजा आपण ह्या दिवशी करतो. पण हे व्रत का करावं? तर आपल्या घरातल्या कुलाचा चार व्हा कुलाचार होण्यासाठी, घरातल्या मुलाबाळांची बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी, त्यांच्या आयुष्यातले सगळ्या गोष्टी मार्गाला लागण्यासाठी, घरात जो जो कोणी व्यक्ती कष्ट परिश्रम करतो त्याला सुखमार्ग यशमार्ग मिळण्यासाठी हे संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जातात. तर त्यामध्ये आज मी तुम्हाला एक खूप छोटासा उपाय सांगणार आहे, अति महत्त्वपूर्ण आणि अगदी शंभर टक्के परिपूर्ण होईल, तुमची कोणतीही इच्छा असेल ती पूर्णपणे होईल तसा एक उपाय मी तुम्हाला आज सांगतेय. हा उपाय केल्यास आजच्या चतुर्थीला, म्हणजे ही जी येणारी उद्याची चतुर्थी आहे, या चतुर्थीला जर का हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात तुमच्या आयुष्यात काय म्हणा किंवा तुमच्या घरातल्या घराण्यातल्या कोणत्याही व्यक्तीच्या कोणत्याही कामांमध्ये अडथळे येत असतील, यश मिळत नसेल किंवा कुठलेही कामं अड कुठेतरी अडकून कुठेतरी त्यांना फुलस्टॉप लागत असेल किंवा अर्धवट राहत असतील किंवा खूप परिश्रम खूप कष्ट करून सुद्धा जर का त्या गोष्टीचा तुम्हाला आपण म्हणतो ना फळ मिळत नसेल, तर हा उपाय केल्याने तुम्हाला सांगते खूप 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 प्रभावी फा फायदे असे म्हणजे असे बघितल्या गेलेले आहेत. तर बघा, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट उद्या करायची आहे. मला नाही माहीत तुम्ही किती लोक चतुर्थी व्रतकथाबद्दल तुम्हाला किती लोकांना माहिती आहे, पण चतुर्थीची जी व्रतकथा आहे ही तुम्हाला चातुर्मासाच्या पुस्तकात सुद्धा मिळून जाईल आणि त्याचबरोबर तुम्ही कुठल्याही म्हणजे गुगलवर किंवा कुठेही शोधू शकता किंवा गणेश पुराणात सुद्धा ती दिलेली आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, उद्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची जी चतुर्थीची व्रतकथा आहे, चतुर्थीची कथा जी आहे ती तुम्हाला वाचन करायची आहे. आणि ती वाचन करताना तुमच्या हातात तुम्हाला पाच अक्षदाचे दाणे घ्यायचे आहे, अखंड अक्षदाचे दाणे घ्यायचे आहे. आणि ती व्रत व्रतकथा वाचताना ते जे अखंड दाणे तुम्ही घेणार आहात हातात, ते दाणे तुम्हाला गणपतीला गणेशाला तुम्हाला पूर्ण कथा वाचून झाल्यावर गणपतीला गणेशाला ते अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही तुमची कथा आरती सगळं जे काही होऊन जाईल नैवेद्य वगैरे तुमचं सगळं होऊन जाईल, तर रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला ते चार दाणे, ते चार ते पाच दाणे जे आहे ते तुमच्या खिशात म्हणा किंवा तुमच्या पर्समध्ये म्हणा किंवा अशा ठिकाणी जिथे तुमचा सारखा सहवास असतो अशा ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे. शक्यतो बेड खाली, उशीखाली ठेवू नका, कारण बेड आणि उशीखाली असं म्हटलं जातं की हे ठेवा ते ठेवा, पण शक्यतो अध्यात्मानुसार किंवा धार्मिक गोष्टींनुसार बेडवर आपण झोपतो, आपण कोणत्याही पायाने वगैरे तिथे जातो, त्यामुळे बेडवर कोणतीही गोष्ट ठेवायची नाहीये. तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवू शकता, अशी काही गोष्ट. किंवा बरेचसे लोक काय करतात, काळा दोरा बांधतात आणि त्याला ती दाणी बांधून घेतात, ते कोणत्याही कापडात किंवा डबीत हे करून बांध, म्हणजे कशाही पद्धतीने शक्यतो पर्समध्ये ठेवा. तर कोणालाही ठेवायचं आहे तर तुमच्या घरात ज्या काही व्यक्तीपासनं तुम्हाला म्हणजे ज्या काही व्यक्तीला अशी काही अडचण येत आहे की त्याचं काम पूर्ण होत नाहीये, कुठेतरी अडचण येते, कुठेतरी काम मार्गी लागत नाहीये किंवा तुमच्या स्वतःसाठी, तर ज्या व्यक्तीला ह्याची गरज आहे तर घरातली कुलस्त्री म्हणून तुम्ही हे करू शकता. हातात चार दाणे घ्यायचे, व्रतकथा वाचायची आहे, त्यानंतर तुमची जी आरती नैवेद्य सगळं जे आहे ते सगळं होऊन द्यायचं आहे आणि झोपण्यापूर्वी ते चार ते पाच दाणे तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचे आहे आणि हे तुम्हाला सलग पुढच्या चतुर्थीपर्यंत बरोबर ठेवायचे आहे. आणि पुढच्या चतुर्थीला ह्या दाण्यांचं विसर्जन करून ह्या दाण्यांचं विसर्जन तुम्हाला मातीत करायचं आहे आणि परत नवीन दाणे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही गणपतीला साकडं घालतात की माझ्याकडे ज्या काही गोष्टी मी ज्या काही गोष्टींकडे मी संक मी जे कष्ट करत आहे किंवा काय करत आहे त्याच्यामध्ये जे काही संकट येतात येत आहेत त्यातनं तुम्ही मला बाहेर काढा, मला चांगला मार्ग दाखवा आणि गोष्ट व्यवस्थित परिपूर्ण होऊ द्या. संकष्टी चतुर्थीलाच हे केलं जातं, कारण आपल्या संकटातनं आपल्याला बाहेर काढणार काढणारे आपले गणपती बाप्पाच आहे. त्यामुळे हा उपाय खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करून बघा आणि तुम्हाला त्यातनं बरेचसे फायदे, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगते, ह्या चतुर्थीपासून तर पुढच्या चतुर्थीपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट झालेल्याही दिसतील. अशा पद्धतीने ही जी हा जो उपाय आहे ही खूप खूप म्हणजे मी तुम्हाला सांगते की असं म्हणतात ना की त्या अक्षराच्या दाण्यावर इतका प्रभावी उपाय होतो, इतका प्रभाव प्रभाव पडतो ना की तो उपाय तुम्हाला तुमच्या संकटांमधनं मार्ग काढून तुम्हाला पुढे नेतो. अशा पद्धतीने हा उपाय छोटासाच उपाय आहे. व्रतकथा वाचायची, आरती करायची, नैवेद्य करायचं आहे, ते अक्षदा तुम्हाला गणपतीला व्हायचे आहेत आणि रात्री झोपण्यापूर्वी जे काय आहे ते अक्षदा तुमच्या पर्समध्ये ठेवा जे किंवा अशा ठिकाणी ठेवा जिथे सारखा तुमचा हात लागणार, सारखा तुमचा सहवास होणार. हे तुम्ही तुमच्यासाठी करू शकता किंवा तुमच्या इतर घरातल्या व्यक्तींसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. नक्की करून बघा, प्रभावी उपाय आहे, नक्कीच तुम्हाला ह्यातनं तुम्हाला छान रिझल्ट्स मिळतील. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.